नमस्कार मित्रांनो, bhum paranda vashi मतदारसंघाचे माजी आमदार शिवसैनिक dnyaneshwar patil यांचे अल्पशा आजाराने निधन झाल्याने उद्धव ठाकरे गटावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. लंग इन्फेक्शन झाल्यामुळे माजी आमदार पाटील यांना पुण्यातील रुबी हॉल क्लिनिक येथे उपचारासाठी दाखल केले होते, परंतु काल रात्री त्यांची प्राणज्योत मालवली. आज परंडा येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. सामान्य शिवसैनिक ते आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला आहे. सुरुवातीच्या काळात ड्रायव्हर म्हणून काम करणारे पाटील पुढे शिवसेनेच्या माध्यमातून राजकारणात उतरले आणि एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव अशा दोन वेळेस ते bhum paranda मतदारसंघातून आमदार म्हणून विजयी झाले होते. एक कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांना ओळखले जायचे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतरही पाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर राहण्याचा निर्णय घेतला होता. धाराशिव जिल्ह्यात dnyaneshwar patil यांनी आमदार असतानाही आणि त्यानंतरही मोठ्या प्रमाणात सर्वसामान्यांची कामे केली आहेत. त्यामुळे या परिसरात पाटील यांना मानणारा मोठा वर्ग आहे. गेल्या काही दिवसांपासून आजारी असूनही पाटील यांनी यंदाची विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी जोरदार तयारी केली होती. आता पाटील यांच्या निधनामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. दरम्यान माजी आमदार dnyaneshwar patil यांच्या निधनानंतर कळंब धाराशिवचे आमदार कैलास पाटील यांनी पोस्ट करून दुःख व्यक्त केले व त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.